अबे ए! हा, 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 तू, तू, तू. इकडे ये. इकडे ये. इकडे, हा, हा, तू इकडे.
मला बोलवलंय?
हा, तुला. काय नाव काय बे तुझं?
हा, माझे नाव नाही का डोंगर सुक्का, मुक्काम पोस्ट गिरोला नैनगिरी, तालुका जिल्हा शिवपुरी.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गलाव में पानी आ गया।
एवढं सगळं विचारलं होतं मी तुला. हा? अबे, एवढं सगळं विचारलं का? बस. जेवढं विचारेन तेवढं सांगायचं आणि जे विचारेन ते सांगायचं. आणि हा कोण आहे बे? याला ओळखतोस?
ए देवा, एवढा नसे माहीत, हा माणूस नव्हे. बादशा हो, बादशा, बादशा, रामसुद्धा बादशा हो, माझं नाव आहे याचा. माझाही बादशाच लागते, पण याचा ना माझा दुरून दुरून काही रिश्ता नाही बापा. नाही ओळखू नाही का माझ्या भाषा ओळखतो का तू?
अरे, नमस्कार साहेब दरोगाजी, मैं मांजा चुक्का, मुक्काम पोस्ट खेराडांग, तालुका जिल्हा शिवपुरी.
काय बे, हा? तुला विचारलं मी, तुला विचारलं मी. हा? बे! जगा पे खडा रे. तुला विचारलं नाही. हा? न विचारता प्रश्नांची उत्तरे कशी काय देतोय? आपला परिचय कसा काय देतोय? ज्याला विचारेन त्याने सांगायचं आणि जे विचारेन ते सांगायचं. काय? हा. आणि तू, मी ज्या वेळेस इकडे येत होतो त्यावेळेस तू मला बघून इथून पळत होतास.
कोण? पाय का बादशा, असं कोटा काटा नाही बोलावा नाही का? मी कडे परत होतो पाहे, परत नव्हतो.
हा.
आता परवाने केलो. नाही का?
पराल्यावानी केलं. हा. मला एक सांगा बे.
हा.
तू हे टावेलाची लुंगी घालून कशासाठी फिरत आहेस? तू ही ब्लँकेटची लुंगी घालून कशासाठी फिरत आहेस? तुमच्या घरी कपडे नाही? हा?
तसं नाही.
हा.
तर कसं आहे, आता थंडी वाढली आहे का नाही? अंदरचं सामान गरम राहायला पाहिजे म्हणून.
सामान गरम राहायला पाहिजे? ए! कोणता सामान आहे बे इथं? हा? कोणता सामान आहे?
पाय का बादशा, इथं कोणता सामान राहील? जो सामान राहील तो राहील, नाही का? कोणाचं नाही का कोटा काटा नाही बोलायला पाहिजे.
हो जी दारोगा साहेब, याच्याकडे कोणताच सामान नाही सर, फक्त याचा सामान थोडा मोठा है. पण नेऊन ठेवतो म्हणे, वापस येतो म्हणे. तुम्हाला खोटं वाटतं का? सोडा याची लुंगी, याच्याकडे कोणताच सामान नसेल.
काहीच नसेल. हो का नका डबरा मामा, आता का हाके करतेस मध्ये?
तुमचे सर्व नखरे मला माहित आहेत, तुमचे सर्व धंदे मला माहित आहेत. काय करता काय नाही ते सर्व मला माहित आहे. सोडा इथेच आपापला टावेल, आपापला ब्लँकेट इथेच सोडा.
ए देवा, एवढा नशीब आहे. मजाक करत आहे. हायवे नाही तुझे, हायवे बंद कर हो, मारून मुस्कुरा. हा, भरल्या गल्लीमध्ये कोणी असा नंगा करत होतो ना. भाषा कधी हो बापा, जरा कापा काय नाही का? जरा कापा काय पाहून टाका.
दे इकडे. हे कशाचे खिसे आहेत बे?
कशाचे ना बे?
हा.
कपड्याचे होय.
अबे, हे खिसे कशाचे आहेत?
चोर खिसे.
कशासाठी आहेत?
चिल्लर ठेवाले.
चिल्लर ठेवासाठी. हे तुमचे सर्व काम मला माहित आहेत बे. हा? चार काय करता काय नाही ते सगळं मला माहित आहे, हा? साला. हो, हो, हो. तुझ्याकडे काय आहे बे? हा?
नवटाकम कुडकडम पावशेरम गडबडम आधी में लडबडम पूरी में गडबडम. ओम सोडाय नमः, ओम चाकणाय नमः, ओम एशिय नमः, ओम देशीय नमः. नाही मिळाले हात वट्टी नमः. पाणी टाकून घ्या.
काय आहे हे?
मला तहान लागते का नाही कधी कधी?
हा.
बिसलेरी म्हणून नाही का घुटघुट पाणी आणतो.
अच्छा.
पाण्याच्या बाटल हो.
म्हणजे हा पाणी हो, हा पाणी हो, हा पाणी हो.
पाण्याच्या बाटल हो. पाणी हो. पाणी टाकून प्यायचं हो, पाणी टाकून प्यायचं हो.
साला दारू विकते, हा? दारू विकते.
आणखी काय काय आहे बे इथे?
काही नसे नको भाजी.
हा?
काही नसे.
अरे, काय आहे हे?
अबे, हे, हा, हे हो.
अबे, काय आहे?
झाडाचा पाला हो.
काय हो?
झाडाचा पाला.
झाडाचा पाला हो? हा? हा झाडाचा पाला हो?
गांजा हो. गांजा हो.
नाही, हा तर झाडाचा पाला हो.
का सांगता? हा. झाडाचा पाला हो. मी तोच तर म्हणलो नाही का बाशा?
गांजा हो? कोणाचा हो?
बाशाचा हो. बाशाचा हो.
साला गांजा विकतो.
माझा नव्हे, याचा आहे. आबा, आबा, आबा.
कानून से बदतमीजी, हाँ? झूठ बोलता है। कानून से बदतमीजी, हाँ? कोणाचा?
माझा हो बाबा. माझा हो.
नाही, तुझा तर नाही.
का सांगता?
हा.
मग तुमचा हो.
कोणाचा आहे?
माझा हो.
तुझा आहे ना? हा? साला गांजा विकता, दारू विकता. उचला, आपापला सामान उचला आणि चला पोलीस स्टेशनला. अबे, 10-10 वर्षाची जेल ठोकेन तुमच्यावर. तेव्हाच, तेव्हाच साल्याहो तुम्ही वर्गाला याल. चला.
आजी, आम्ही गरीब माणसं आहोत ना जी.
साल्यानो, तुम्ही दारू विकणारे कधीपासून गरीब झाला बे?
कालपासून. समजदारीच्या गोष्ट आहे नाही का?
का?
समजदारीच्या गोष्ट आहे, थोडंसं माफ करून टाकावा.
तुम्हाला माफ करू?
मग ते माफ करून टाकावं एक.
एक चुटकी सिंदूर की कीमत. तुम काय जाने दरोगा बाबू?
माझे काय गोष्ट बरोबर आहे. एक वेळ माफ करून टाका.
तुम्हाला एक वेळ माफ करू असं तुम्हाला वाटतं? ठीक आहे.
मी तुम्हाला एक वेळ माफ करतो, पण तुम्हाला हे सर्व काम सोडून मी सांगेन ते करावं लागेल. मंजूर?
तुमच्या बापाच्या नोकर आहो.
का म्हणत होतास? हा? का म्हणत होतास?
ऐकतो ना मी.
हा?
ऐकलं पाहिजे.
अबे, तुम्ही असे वर्गाला येणार नाही. चला, पोलीस स्टेशनला चला. तिथे गेल्यानंतर तुमच्या ढुंगणावर जर बाजीराव बसले ना, अबे तेव्हाच तुम्ही वर्गाला याल.
ए माया डगर बाबा, त्याचा माफ कर लगा. हा, ती डगर बाबा.
समजदारीची गोष्ट आहे नाही का? समजदारीची गोष्ट आहे. एकण माफ करून टाकलं तरी असतो. येते एवढ्या कुठलं तर ते कमी माराल.
हा.
एकण नाही का?
एक वेळ माफ करू.
हो, आता नाही बोलू मी जास्त. हो, काय बोलू मी? नाही बोलायला पाहिजे.
ठीक आहे, तुम्ही म्हणता तर मी तुम्हाला एक चान्स देतो, पण तुम्हाला हे सगळं काम सोडून पोलीस मित्र म्हणून काम करावं लागेल. मंजूर? मंजूर? अबे मंजूर?
Yes sir.
इकडे या. हे बघा, आजपासून तुम्ही दोघेही पोलीस मित्र. काय? हा, म्हणजे तुम्ही पोलीस मित्र म्हणजे तुम्ही पोलिसांचे मित्र. जसे तुम्ही पोलिसांचे मित्र, तसेच पोलीस पण आजपासून तुमचे मित्र. आता आजपासून आणि आतापासून मी तुम्हाला मारणार नाही.
काय सांगता?
हा.
कधीच नाही मारा?
कधीच नाही मारणार.
मला एक नाही का थोडासा विचारायचं आहे.
हा, विचार, विचार.
हा कांडू कहाच्या केल्याची?
तो समोरचं झाड दिसत आहे?
आंब्याच्या हो.
अरे, त्याच्या समोरचा.
हा, बेहड्याच्या हो.
बेहड्याचा नाही.
हा.
त्या बेहड्याच्या झाडाच्याही समोरचा.
चिंचेचं नाव आहे.
अबे! दिसला तो झाड, दिसला?
दिसला? तो समोरचा झाड दिसला?
हा? मला 36 कोटी देव दिसले.
36 कोटी देव दिसले ना? आता 72 कोटी देव कुठे राहतात ते तुम्हाला पोलीस स्टेशन मध्ये गेल्यावर कळेल. चला, उचल. हे सर्व सामान उचला आणि चला पोलीस स्टेशनला.
आजी एक वेळा बाप रे. ए बाया बाबा.